नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव नदीम शेख, पिंपळगाव हेडक्वार्टर. आज आपण जो आहे ना उत्तम पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. यांना आपल्या पेरूच्या बागमध्ये यांना आपला ग्रीन हार्वेस्टचा वापर केला आहे. तो आज आपण त्यांच्या तोंडाने ऐकून घेऊ की आपल्या ग्रीन हार्वेस्टचा वापर करून त्यांचा काय फायदा झाला आणि त्यांचं काय कसं वाटतं हो, ते ऐकून घेऊ. बोला तुमचा.
नमस्कार, मी उत्तम दत्तात्रय पाटील, राहणार चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे. आम्ही याच्या आधी काही पेरूची लागवड केली नव्हती. आत्ता पेरूची लागवड करताना आम्हाला यांचा नवीन शेठ यांचा सल्ला भेटला का असे असे खत वापरल्यानं तुमचा बराचसा फायदा होऊ शकतो, तुम्ही ते वापरून पहा. त्या पद्धतीनं आम्ही ग्रीन हार्वेस्ट म्हणून खत त्यांच्या या सांगण्यानुसार आणले. ते कमीत कमी निम्म्या प्लॉटला वापरले, निम्म्या प्लॉटला दुसरे खत वापरले, शेणखत वापरले, निंबुळी पेंट. निंबुळी पेंटमध्ये निम्म्या प्लॉटला आपण ग्रीन हार्वेस्ट म्हणून वापरलेले. तर रिझल्ट जाणवण्यासाठी आपण पूर्ण प्लॉट न घेता अर्धा प्लॉट घेतला आहे. तर आपण कमीत कमी माझेवाले क्षेत्र 5 एकर आहे. 5 एकरपैकी मी 1.5 एकरवरती पेरूची लागवड केलेली. तर त्या पेरूच्या बागेमध्ये मला आज 15 दिवस माझेवाले हे पेरूचे झाडे लावून झालेले आहे. तर त्यामध्ये मला इतका काही फरक जाणवलेला आहे. काळुकी, शेंडा आणि पांढरी मुळी याचा वापर जास्त प्रमाणात दिसत आहे. आणि ज्या प्लॉटमध्ये आपण ते वापरलेले नाही त्यांना पण फुटवे निघाले, पण त्यांचे फुटव्याची वाढ कमी प्रमाणात आहे. ज्या ठिकाणी आपण ग्रीन हार्वेस्ट म्हणून वापरले याच्यामध्ये काळुखी आणि शेंड्याची वाढ जास्त प्रमाणात दिसत आहे. त्यामुळे आपण त्याचा वापर करण्याचा दृष्टिकोन म्हणजे जो मी पहिल्यांदा याच्या आधी कधी केलेला नव्हता, त्यामुळं मला काही त्याचा अनुभव नसल्यामुळे मी निम्याच प्लॉटला वापरले. पण मला असं वाटतंय आता प्रत्येक शेतकऱ्याने त्याचे रिझल्ट जाणण्यासाठी वापरून पाहावे किंवा वापरणे ज्याला काही अडचण असली त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे 9422924383, उत्तम पाटील चिंचखेड म्हणून, त्यांनी आपल्याशी जरी कॉन्टॅक्ट केलं किंवा आपल्या स्थळाला जरी आले तरी आपण त्याचा रिझल्ट वगैरे कसा भेटला आहे त्याचा अनुभव देऊ. नमस्कार.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.